वजनापूरच्या जिल्हा परिषद शाळेत शाळेची गुणवत्ता घसरत असल्याने सरपंचांनी घेतला वर्ग. जिल्हा परिषद शाळा वजनापुर येथील शाळेची तपासणी केली असता इयत्ता पाचवी, सहावी, सातवीच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता कमी असल्याचे दिसून आले. यावेळी शाळेमध्ये अजून सुधारणा करणे खूप गरजेचे आहे असे लक्षात आल्यानंतर या शाळेवर माझे विशेष लक्ष असून माझी पालकांना देखील विनंती आहे की आपण आपल्या पाल्यांच्या दृष्टिकोनातून शैक्षणिक गुणवत्ता बघण्यासाठी महिन्यातून एकदा तरी शाळेत येऊन शिक्षकांसोबत चर्चा केली पाहिजे. आपल्या जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता सुधारणे खूप गरजेचे आहे. एकूणच गावाच्या विकासामध्ये शाळेचा खूप मोठा सहभाग असतो. ज्या पद्धतीने आपली शाळा पाच दोन हजार पाच ते दोन हजार तेरापर्यंत होती, त्या काळात आपल्या शाळेची पटसंख्या एकशे चाळीस ते एकशे साठपर्यंत होती आणि सध्या आपल्या शाळेची पटसंख्या सत्तर आहे. यामध्ये कुठेतरी बदल झाला पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. शाळेची भौतिक परिस्थिती संतोष पाटील जाधव यांच्या मार्गदर्शनाने आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने कशी सुधरेल याची जबाबदारी सरपंच म्हणून निश्चित माझी आहे. म्हणून माझी सर्व पालकांना आणि ग्रामस्थांना विनंती आहे की आपण आपल्या मुलांचे भविष्य उज्ज्वल घडावे या बाबतीत अत्यंत संवेदनशील असले पाहिजे असे सरपंच यांनी बोलताना व्यक्त केले. शिक्षकांनी या सूचना गुणवत्तेच्या बाबतीमध्ये तडजोड केली जाणार नाही. आपण देखील आपल्या स्तरातून वेगवेगळ्या तंत्रांचा वापर करून विद्यार्थ्यांना मूल्यमापन करून त्या पद्धतीने दर्जेदार शिक्षण देण्याची गरज असल्याचे यावेळी निष्पन्न झाले. यावेळी वज वजनापुर येथील ग्रामस्थ व सरपंच यांच्याबरोबर शिक्षक कर्मचारी वृंद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
She was taking a walk in her garden when she found a big beautiful golden feather. Then she met a little man who said, "If you give me that feather, I will give you three big diamonds." Sorry, said the king. Then she met an old woman. The old woman said, "If you give me that feather, I will give you."